गणित दिन श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त हा गणित दिन साजरा केला जातो. सर्वप्रथम मी श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि अध्यक्ष म्हणून आपल्या शाळेचे मराठीचे अध्यापक श्री जे बी पाटील सर, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याच शाळेतल्या विज्ञान शिकवणाऱ्या आमच्या भगिनी सौ अमानावर मॅडम, पाटील मॅडम, त्याचबरोबर जयंत भैया, उत्तम भैया, सगळेच नॉन टीचिंग मग गोसावमा असतील किंवा सागर भैया असतील. पहा की दरवर्षी आपण रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त आपल्या शाळेमध्ये गणित दिन साजरा करतो. या गणित दिनाच्या निमित्तानं याही वर्षी मुलांनी आपली मनोगत व्यक्त केली. खूप छान पद्धतीनं त्यांनी त्यांच्या बोलक्या शब्दामध्ये विचार मांडलेले आहेत. सर्वप्रथम सईनं आपलं मनोगत व्यक्त केलं, त्यानंतर योगेश्वरीने केलं, छान छान पद्धतीनं त्यांनी मांडणी केली. अनुराधानं पण छान पद्धतीनं मनोगत आपलं मांडलं. त्यानंतर समर्थ पाडळे, त्याचबरोबर मॅडमांनी सुद्धा छान पद्धतीनं रामानुजन यांच्या जीवनातले प्रसंग आपल्यासमोर कथन केले. दिवसाचा कार्यक्रम पाठीमागच्या ग्राउंडवर घेतला होता. त्यानंतर श्रीनिवास रामानुजन यांच्यावर आधारित चित्रपट आहे तो एके वर्षी आम्ही दाखवला होता प्रोजेक्टरच्या माध्यमातून, आणि आजही त्याच पद्धतीनं आपण या कार्यक्रमासाठी मोठ्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आता मगाशी बोलता बोलता सईसुद्धा म्हटले किंवा योगेश्वरी यांच्या बोलण्यातून किंवा अनुराधा असू दे किंवा समर्थ असू दे यांच्या बोलण्यातून बरेचसे काही रामानुजन यांच्याबद्दलची माहिती तुम्हाला मिळाली. मी थोडीशी माहिती आज तुम्हाला वेगळी देणार आहे आणि या गणित दिनाच्या माध्यमातून गणित हे व्यवहाराशी कसं निगडीत आहे, व्यवहारामध्ये त्याचा वापर नेमका कुठं होतो, बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नाहीत, पण तिथं गणित आहे हे आपल्या बऱ्याच वेळेला लक्षात येत नाही. ज्या ग्राउंडवर तुम्ही बसला, ज्या ठिकाणी कबड्डीचं ग्राउंड आखलं गेलं त्या ठिकाणी सुद्धा गणिताचा वापर केलेला आहे हे लक्षात घ्या.
आता तुमच्यासमोर एक मी अशी एक संख्या दाखवतोय, लक्षात घ्या. ही संख्या सगळ्यांच्या परिचयाची आहे. संख्या किती आहे?
पंचवीसशे वीस.
दोन हजार पाचशे, म्हणजे थोडक्यात आपण पंचवीस वीस अशी चार अंकी संख्या आहे.
पाचशे वीस. वीस.
आता तुम्ही म्हणाल की ही संख्या आणि या संख्येसारख्या अनेक संख्या आम्ही सर पाहिलेल्या आहेत, मग या संख्येमध्ये असं विशेष काय आहे? कोण सांगू शकतंय आपल्यापैकी? या संख्येचं महत्त्व काय आहे किंवा या संख्येविषयी मला काय सांगता येईल? आपल्यापैकी कोण सांगू शकतंय का पहा. ठीक आहे, तर या संख्येचं महत्त्व असं आहे सर की ही संख्या चार अंकी आहे, पण आपण त्या संख्येकडे कधी असा विचार केला नाही की या संख्या ही एकमेव अशी संख्या आहे की या संख्येला एक पासून दहा पर्यंतच्या प्रत्येक संख्येनं भाग जातो. काय म्हटलं बघा, एक पासून दहा पर्यंतच्या प्रत्येक संख्येनं भाग जातो. एक न, दोन न, तीन न, चार न, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अशा प्रत्येक संख्येनं भाग जातो. आणि अशा या संख्येचा शोध हा श्रीनिवास रामानुजन यांनी लावलेला. ही एक वेगळी बाब आहे. त्यानंतर आणखीन एक गोष्ट तुमच्या समोर मी दाखवतो की तुम्ही वर्तमानपत्रामध्ये पाहिलेलं असेल, तुम्ही नववी दहावीची मुलं किंवा आता आठवीला आहेत ती मुलं, या सगळ्यांनी एन एम एम एच्या माध्यमातून किंवा स्कॉलरशिपच्या माध्यमातून अशी संख्यात्मक कोडी पाहिलेली आहे, बरोबर आहे ना? पण हे सुद्धा एक कोडच आहे, पण वेगळ्या पद्धतीचं कोड आहे. ह्या कोड्याच्या अनुषंगानं कुणाला काय सांगता येईल का? ठीक आहे, बघा आता हे जे कोड आहे याच्यामध्ये असे जे म्हणजे बावीस बारा अठरा सत्याऐंशी ही एक आडवी ओळ आहे. अठ्ठ्याऐंशी सतरा नऊ पंचवीस ही सुद्धा एक आडवी ओळ आहे. आडव्या ओळींना आपण रो म्हणतो. तर असे चार रो आहेत. ओके, त्यानंतर बावीसच्या खाली अठ्ठ्याऐंशी आहे, अठ्ठ्याऐंशीच्या खाली दहा आहे, दहाच्या खाली एकोणीस आहे, बाराच्या खाली सतरा आहे, सतराच्या खाली चोवीस आहे. म्हणजे एका खाली एक अंक आहेत. ह्या प्रत्येक अंका एकाखाली एक अंक आहेत, त्याला आपण असे कॉलम म्हणतो. असे उभे कॉलम चार आहेत, म्हणजे आडवे चार रो आणि उभे चार कॉलम असे एकंदरीत इथं चौकोन झालेले आहे किती?
सोळा झालेले. किती झालेले? सोळा.
सोळा.
आता गंमत काय आहे बघा, जर तुम्ही बावीस अधिक बारा अधिक अठरा अधिक सत्याऐंशी या सगळ्यांची बेरीज केली तर ती तुम्हाला एकशे एकोणचाळीस भेटेल. अठ्ठ्याऐंशी सतरा त्यानंतर नऊ पंचवीस ह्याही संख्यांची जर बेरीज केली तर गंमत आहे ह्या कोड्यामध्ये. आणि त्याच्या पुढे एक आणि इंटरेस्टिंग भाग आहे. तर ह्या सगळ्यांची बेरीज एकशे एकोणचाळीस, म्हणजे आडव्या ओळीत जेवढ्या संख्या मांडलेल्या आहेत तेवढ्यांची बेरीज ही एकशे एकोणचाळीसच येते. हा झाला रोजचा भाग. तुम्ही उभे या, कॉलममध्ये या, म्हणजे बावीस अधिक अठ्ठ्याऐंशी, ओके, त्यानंतर अधिक दहा अधिक एकोणीस याची बेरीज केली तर ती एकशे एकोणचाळीसच येईल. किंवा तुम्ही बारा अधिक सतरा अधिक चोवीस अधिक शहाऐंशी केलं तरी सुद्धा एकशे एकोणचाळीसच बेरीज येईल. म्हणजे तुम्ही आडवं जावा उभं या, त्या चार चार संख्येच्या बेरजा एकशे एकोणचाळीसच आहे. पुढं कोपऱ्यावरच्या संख्या घ्या. ही कोपऱ्यावरची संख्या बावीस आहे, या कोपऱ्यावरची संख्या सत्याऐंशी आहे, खालच्या कोपऱ्यावरची एकोणीस आणि इकडली अकरा, यांची बेरीज केली तर ती एकशे एकोणचाळीस. पुढं बघा, जर तुम्ही या ठिकाणी बारा अठरा मधल्या दोन संख्या आणि खालच्या मधल्या दोन संख्या शहाऐंशी आणि तेवीस या चार संख्यांची बेरीज केली एकशे एकोणचाळीस. अठ्ठ्याऐंशी दहा पंचवीस सोळा यांची बेरीज केली एकशे एकोणचाळीस. मधल्या चार संख्या घेतल्या सतरा नऊ चोवीस एकोणनव्वद तरी सुद्धा एकशे एकोणचाळीस. कशीही बेरीज करा एकशे एकोणचाळीस. आता प्रश्न असा उठतो, हा एकशे एकोणचाळीस अंक नेमका काय आहे? तर हा एकशे एकोणचाळीस अंक आहे तो श्रीनिवास रामानुजन यांच्या जन्म दिवसाचा अंक, महिन्याचा अंक आणि त्यांचं वर्ष या सगळ्या संख्येची बेरीज. म्हणजे बावीस हा दिवस आहे, त्यानंतर बारा महिना डिसेंबर, बावीस डिसेंबर अठराशे सत्याऐंशी ही त्यांची जन्मतारीख आहे आणि ह्या जन्मतारखेची बेरीज येते एकशे एकोणचाळीस आणि त्यांनी आपल्या जन्मतारखेनुसार हा हे कोड तयार केलेलं आहे.
एकोणचाळीस.
आणि ह्या कोड्याला श्रीनिवास मॅजिक स्क्वेअर या नावानं ओळखलं जातं. Srinivasa Ramanujan magic square. आता प्रश्न उरतो, त्यांनी जर त्यांच्या जन्मतारखेनुसार जर असं मॅजिक स्क्वेअरचं कोड तयार केलं असेल तर आपण करू शकत नाही का? आपण सुद्धा आपल्या जन्मतारखेनुसार हे कोड तयार करू शकतो. फरक इथं एवढा येतो की त्यांच्या जन्मतारखेचा, महिन्याचा आणि वर्षाची बेरीज एकशे एकोणचाळीस येते, आपली ती येणार नाही, आपली वेगळी असेल. उदाहरणार्थ आमच्या वरदची जन्मतारीख बावीस तीन दोन हजार अकरा आहे, तर त्याची बेरीज येते छप्पन. म्हणजे असा जर स्क्वेअर मी केला तर चार संख्यांची बेरीज किती भेटणार आपल्याला? छप्पन.
छप्पन.
मग आता ते कोड तयार करायचं कसं, तर त्यासाठी एक छोटीशी ट्रिक आहे. जसं या वरच्या रो मध्ये श्रीनिवास रामानुजन यांची जन्मतारीख लिहिली आहे, तिथं तुमची जन्मतारीख लिहायची. ओके, म्हणजे आता वरची आमच्या जन्मतारीख किती आहे? बावीस तीन, तीन म्हटल्यानंतर झिरो थ्री आणि दोन हजार अकरा असं लिहायचं. आणि जो इथं अंक लिहिणार, आता इथं बावीस आहे, तिथं त्याला ए म्हणायचं, बारा महिना आहे त्याला बी म्हणायचं, अठरा हे वर्ष आहे, हा अठराशे सत्याऐंशी, तर ह्या अठराला तुम्ही सी म्हणायचं आणि सत्याऐंशीला तुम्ही डी म्हणायचं. असं तुम्ही कॅल्क्युलेशन करायचं आणि हितल्या संख्या भरायचं. हितल्या संख्या भरण्यासाठी एक सूत्र आहे, म्हणजे इथं तुमचं डी आलं तर त्या डी मधून मायनस वन करायचं, प्लस वन करायचं, सी बी, ते कोड आहे. ते कोड आता माझ्याकडं सध्या म्हणजे मी ते प्रिंट काढायला आलो होतो, पण ते प्रिंट लाईट नसल्यामुळं प्रिंट भेटलं नाही. तुम्हाला नंतर ती तुम्हाला प्रिंट देतो, तुम्ही असं शब्द कोड तयार करू शकताय. त्यानंतर पुढचा एक भाग आहे, मगाशी मला वाटतं अनुराधानं आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की हा तो नंबर जो त्या टॅक्सीचा नंबर होता, श्रीनिवास रामानुजन यांचे केम्ब्रिज विद्यापीठातले गुरु हे हर्डी होते, लक्षात घ्या. आणि गुरु शिष्याचं रिलेशन एवढं मैत्रीपूर्ण होते की प्रत्येक गोष्टीमध्ये गुरु शिष्याला आणि शिष्य गुरुला कोऑपरेट करत असे.
अन्न विषबाधा झाली रामानुजन यांना आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यावेळी या नंबरच्या टॅक्सीतून ते त्यांना भेटायला गेले आणि बोलणं चालत असताना मगाशी व्याख्यानामधून सांगितलं की हा नंबर एकदम अपवर्ड आहे, ऑड आहे असं सांगितलं. पण श्रीनिवास रामानुजन यांनी त्याला गणितीय भाषेमध्ये समजावून सांगितलं की हा नंबर म्हणजे एकचा तिसरा घात आणि बाराचा तिसरा घात यांची जी किंमत येते त्यांच्या बेरजेनं मिळतो. एवढंच नाही तर नऊच्या घनानं आणि दहाच्या घनानं म्हणजे नऊचा घन अधिक दहाचा घन केल्यानंतर त्यांची बेरीज जी येते तो म्हणजे हा नंबर आहे. हा कधीही विसरू नका. याला हार्डी रामानुजन नंबर या नावानं ओळखलं जातं. त्यानंतर आपल्या गणितीय टीचिंगच्या भागामध्ये सुद्धा आपण बऱ्याच वेळेला पायथागोरसचं सूत्र वापरतोय. व्यवहाराशी आपण सांगड घालायला पाहिजे. काल दहावीच्या वर्गामध्ये पायथागोरसच्या प्रमेयाचं मी सूत्र कसं तयार केलं गेलं हे सांगितलं होतं. त्यानंतर अशी बरीचशी सूत्र आपण मांडू शकतो की ज्याच्यातून आपण काही कन्सेप्ट क्लिअर करू शकतो. आता हे दहावीला आहे, हे सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी कोणाचं माप आणि या केंद्रीय कोणाचं का माप याच्यामध्ये रिलेशन काय आहे आणि ते रिलेशन कसं दाखवायचं हे आपण या गणितीय टीचिंग मॉडेलमधून कन्सेप्ट सगळ्या क्लिअर करू शकतो. किंवा चक्रीय चौकोनाचे जे कोन आहेत, सम्मुख कोन, त्या सम्मुख कोनांच्या मापांची बेरीज वन एटी येते. हे आपण अशा गणितीय मॉडेलच्या माध्यमातून प्रतिकृतीतून आपण ते समजावून घेऊ शकतो. अपेक्षा आहे की या दिनाच्या निमित्तानं तुम्ही अशा प्रकारची मॉडेल्स तयार करू शकता. त्यानंतर तुम्ही बऱ्याच वेळेला घड्याळाकडे पाहता. घड्याळ दररोज प्रत्येकजण हर घडीला घडीच असते आपल्याजवळ, पण त्याच्याकडे कधी आपण <clears throat> बारकाईनं पाहिलेलं नाही. आपण बऱ्याच वेळेला टायमिंग किती झालं हे सांगतोय, तास काटा मिनिट काटा या अनुषंगानं पाहतोय. पण जर तुम्ही ह्या घड्याळाकडे कधी पाहिलं असेल तर बघा या ठिकाणी बारा एक दोन तीन असे तास लिहिलेले आहेत. ओके, यांचा कधी आपण अर्थ लावलाय का? आता बारा आणि एक यांची बेरीज केली तर तुम्हाला तेरा मिळणार, अकरा आणि दोन यांची बेरीज केली तेराच भेटणार, दहा आणि तीन असं आलो आपण या पद्धतीनं हा पॅटर्न ठेवायचा तर तुम्हाला बेरीज मिळणार तेरा. त्यानंतर नऊ आणि पाच घेतलं, आठ आणि सहा घेतलं तर अशा प्रकारे म्हणजे आठ पाच घेतलं, सहा आणि सात घेतलं तर बेरजा तुम्हाला तेराच भेटणार. असे पॅटर्न याच्यात मी एक उदाहरणादाखल तुम्हाला सांगितलं, असे पॅटर्न याच्यामध्ये तुम्ही बघा, भरपूर सांगण्यासारखं आहे याच्यामध्ये, तुम्ही ते पॅटर्न शोधा. त्यानंतर कॅलेंडर, दररोज आपण तारीख सुद्धा पाहतो पण त्या तारखेकडं कधी गांभीर्यानं पाहत नाही, लक्षात घ्या. ह्या तारखेमध्ये जर बघितलं तुम्ही कुठलेही चार अंक तुम्ही निवडा, म्हणजे चार तारखा निवडा. उदाहरणार्थ आता मी इथं दोन नऊ तीन दहा निवडलं, यांची क्रॉस म्हणजे बेरीज करा, दहा आणि दोन यांची बेरीज होणार बारा, नऊ आणि तीन यांची बेरीज होणार तेरा. कुठलेही अंक शोधा क्रॉसमध्ये, म्हणजे जे आपण कर्ण म्हणतो त्या पद्धतीनं त्यांची बेरीज समान समान मिळते. अजून भरपूर याच्यामध्ये पॅटर्न आहेत, ते पॅटर्न शोधण्याचे काम तुम्ही करा. त्यानंतर नववीच्या वर्गातील काही काही म्हणजे जवळजवळ सर्वच मुलांनी आपापल्या पद्धतीनं टीचिंग एड्स ज्याला आपण म्हणतो ते तयार करण्याचे काम केलेलं आहे. की बऱ्याच वेळेला आम्ही म्हणतो की घन घन घन, पण प्रत्यक्ष कधी आपण बघण्याचा किंवा त्या पुस्तकामध्ये जी दिलेली आकृती आहे त्या आकृतीशीच आपण सहसंबंध दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर घन घन कशाला म्हणतो? ज्याची लांबी रुंदी आणि उंची समान असते त्याला आपण घन म्हणतो. हे फक्त दाखवल्यामुळं तुमच्या मनामध्ये बऱ्याचशा गोष्टी म्हणजे क्लिक होत असतात की बाबा हे चारी बाजूनं सारखंच दिसतंय. त्यानंतर ह्याचे हे असे सपाट पृष्ठभाग दिसतात, उभे पृष्ठभाग दिसतात चार, खाली एक पृष्ठभाग आहे, वर एक पृष्ठभाग, सहा पृष्ठभाग आहेत. कडा अशा मोजल्या तर त्या कडा मोजता येतात, कॉर्नर मो मोजता येतात. याचे भरपूर जे इयत्ता आठवीला ऑइलरचं सूत्र आहे त्या ऑइलरच्या सूत्रासाठी आपल्याला शिरोबिंदू किंवा कडा किंवा पृष्ठभाग लागतात. मग त्या किमती ज्या घालायच्या असतात त्या इथून आपण इमॅजिन करून घालाव्या लागतात. म्हणजे पृष्ठभाग किती आहेत, कडा किती आहेत आणि या ठिकाणी कॉर्नर किती आहेत, शिरोबिंदू ज्याला म्हणतो. हे घन आहे. आता घनाचं सुद्धा सूत्र तयार करतो. परवा कोणत्या तरी वर्गात मी नववी का दहावीच्या की सूत्र तयार होतात, ती सूत्र आपण आता उदाहरणार्थ आपण <clears throat> त्रिकोणाचं त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र घेतलं की ते एक छेद दोन पाया गुणिले उंची, सगळ्यांना माहिती आहे. विचारल्याबरोबर सगळ्यांचं उत्तर येतं किंवा हात वरती येतात, पण ते सूत्र नेमकं कसं तयार झालं, हा का जो आहे ना तो का आपल्या मेंदूमध्ये स्पार्क होत नाही, तर ते सूत्र कसं तयार होतं, मग त्या त्रिकोणापासून आयत कसा तयार होतो आणि त्याची उंची हाफ कशी होते हे शोधणं फार गरजेचं आहे. किंवा वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग कसं तयार होतं त्यासाठी इयत्ता आठवीमध्ये सुद्धा एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. ह्या ॲक्टिव्हिटी करून तुम्ही सूत्र ती लक्षात ठेवायची आहे. किंवा आपण आता या ठिकाणी आपण या कार्डकडे बघितल्यानंतर ह्या कार्डचा शेप आपण सांगतो की वर्तुळाकार आहे. आता याला जर मी असं म्हटलं की याला उंची आहे का, तर बऱ्याच मुलांचं उत्तर येईल की ह्याला उंची नाही. जशी ही उंची दिसते आम्हाला तशी या वर्तुळाकार कार्डची उंची दिसत नाही. पण तुम्ही असे अनेक वर्तुळाकार कार्ड एकमेकावर ठेवलेत तर असा एक सिलेंडर तयार होईल, म्हणजे एक दंडगोल तयार होईल. आणि असा हा दंडगोल तयार झाल्यानंतर इथं मग आपल्याला काय दिसते त्याची उंची.
उंची.
याच्यावरून लक्षात येतं की या वर्तुळाकार कार्डला सुद्धा काय आहे, उंची आहे. गंमत अशी की या सिलेंडरमध्ये असा जो सिलेंडर किंवा आपल्या पाठीमागे पाण्याची टाकी आहे ती सुद्धा सिलेंडर शेपमध्ये आहे, म्हणजे दंडगोलाच्या आकाराची आहे. मग त्या दंडगोला आकाराचं आपल्याला वक्र पृष्ठफळ काय काढायचं असेल तर आपण सांगतो सर हे सूत्र आहे बघा दोन पाय आर, लगेच सांगू सर त्याचं एकूण पृष्ठफळ दोन पाय आर कंसात आर अधिक एच. पण ही सूत्र नेमकी तयार झालीत कशी, या पाठीमागचे नेमकं कारण काय आहेत हे आपण शोधायला पाहिजे. जर आपण हा दंडगोल मधीच बरोबर कट केला तर तो होतो आयताकार, म्हणजे असा आयताकार पेपर तयार होईल तुमचा. हा दंडगोल झाला तयार, लक्षात घ्या, हा दंडगोल बरोबर आहे ना, हा दंडगोल तयार झाला. पण हा मधूनच जर आपण हा दंडगोल कापला तर तो होणार आयत, लक्षात घ्या. म्हणजे ह्या आयताचं जे क्षेत्रफळ असणार आहे ते त्याचं वक्र पृष्ठफळ असणार आहे. आता तुम्ही म्हणणार तिथं सर दोन पाय आर एच आलंय, इथं दोन पाय आर एच आलं कुठनं? तर या ठिकाणी आयताच्या बाबतीत बघताना आपण ही त्याची लांबी बघणार, आयताच्या बाबतीत लांबी, पण त्यापासून ज्यावेळी आपण सिलेंडर बनवणार त्यावेळी हा होणार त्याचा सरकमफरन्स, म्हणजे त्याचा परिघ होणार. म्हणजे या ठिकाणी एक लक्षात घ्या, ही आयताची लांबी झाली पण दंडगोल करताना तो काय होतो परिघ, म्हणजे दोन पाय दोन पाय आर झाला तो, बरोबर, दोन पाय आर. आणि ही त्याची काय येणार आयताची ही काय येणार?
उंची.
रुंदी. मग ज्यावेळी मी दंडगोल करणार त्यावेळी ती रुंदी कशात कन्वर्ट होणार?
उंची.
उंचीमध्ये होणार. कशामध्ये?
उंचीमध्ये.
म्हणजे आयताच्या बाबतीत लांबी झाली, तो परिघ झाला वर्तुळाचा, आणि आयताच्या बाबतीत तुमची येणारी जी रुंदी आहे ती झाली त्या दंडगोलाची उंची. आणि त्यामुळं सूत्र तयार झालं दोन पाय आर एच, दोन पाय आर एच. आता एकूण पृष्ठफळ म्हटलं तर आता एकूण पृष्ठफळ म्हटलं तर आता हा तुम्हाला बंदिस्त दिसत नाही, पण बंदिस्त दिसण्यासाठी वरच्या बाजूला आपण इथं एक वर्तुळ लावणार आणि खालच्या बाजूला एक वर्तुळ लावणार. म्हणजे त्या वक्र पृष्ठफळामध्ये फक्त ह्या वर्तुळाचं क्षेत्रफळ ॲड करायला पाहिजे आणि वरच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ ॲड करायला पाहिजे. म्हणजे दोन वर्तुळांची काय करायला पाहिजेत आपल्याला? क्षेत्रफळे ॲड करायला पाहिजे. दोन वर्तुळांची क्षेत्रफळे, एका वर्तुळाचं क्षेत्रफळ झालं पाय आर वर्ग, दुसऱ्याचं झालं पाय आर वर्ग, दोन्हींची बेरीज झाली दोन पाय आर वर्ग. आणि ते दोन पाय आर वर्ग, कुठलं दोन पाय आर वर्ग आलं? इथलं आणि इथलं.
हॅलो.
आणि त्याच्यामध्ये हे वक्र पृष्ठफळ ॲड करायला पाहिजे आणि त्यांच्यातनं मग कॉमन काढून दोन पाय आर कंसात आर अधिक एच असं सूत्र तयार होतं. भरपूर साऱ्या ट्रिक्स सांगण्यासारखं आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, हेही आपल्याला माहिती आहे. तिन्ही कोपरे ही ॲक्टिव्हिटी आपण इयत्ता नववीमध्ये घेतलेली आहे, दहावीला असणाऱ्या मुलांना नववीमध्ये असताना घेतलेलं आहे. सूत्रांचा पडताळा घेण्याचा बराचसा भाग आपण कव्हर करतो. या ठिकाणी शंकू सुद्धा केलेला आहे तयार. त्यानंतर दंडगोल आहे. दंडगोल आता तुम्हाला सांगितलं की हा वक्राकार भाग आहे आणि हा वर्तुळाचा भाग आहे, हा वर्तुळाचा भाग आहे. त्यानंतर इथं हा छोटासा घन आहे आणि हा ही इष्टिका चित्ते आहे. ज्या ज्या मुलांनी अजून भरपूर आपल्याकडं आहेत, वेळेचं भान ठेवून या ठिकाणी मी थोडंसं आटोपतं घेतो की ज्या ज्या मुलांनी ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतला त्या सगळ्याच मुलांचं मी कौतुक करतो. आणि श्रीनिवास रामानुजन यांच्या गणित दिनाच्या निमित्तानं मला तुमच्याशी दोन शब्द हितगुज करण्याचा हितगुज करण्याची संधी मिळाली आणि नवीन काहीतरी सांगायची सुद्धा मला एक संधी मिळाली, याबद्दल मी संयोजकांचं आभार मानतो आणि दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.